पाच प्रकारचे ज्ञान इंद्रिय तुमच्याच्याने कधीच तृप्त होणार नाही. आपल्यापेक्षा मोठे मोठे गेले महाराज. म्हणून विषय भोग हे लालसा वाढवतात, नुसतं इंद्रियांची लालसा कधी इंद्रियांची तृप्ती होऊ देत नाही. म्हणून या ठिकाणी त्या विषयांना वैश्य म्हटलेलं आहे. पंचवैश्य घरात आणल्या, आता त्यांची पूर्तता करण्यासाठी नको ते पाप करू लागला. शेवटी काय, व्यसनाधीन माणूस व्यसन पूर्ण करण्यासाठी पापाचरण करू लागते. बस व्यसन पूर्ण झालं पाहिजे. मग चोरी असो, एखाद्याचा खून जरी करायचा झाला तरी खून सुद्धा करायला मागे पुढे बघत नाही, व्यसन पूर्ण झालं पाहिजे. म्हणून त्यांना वैश्या म्हटलेलं आहे. हे वैश्या नको ते पाप करून घेतात माणसाकडून. आणि शेवटी काय, त्याने चोरी चपाटी डकेती सुरू केली आणि त्याच्या नावाचा वारण सुटला. राजाने आदेश दिला, याला पकडून आणा, याला जिवंत सुळावर देऊ. शेवटी वैश्यांना वाटलं की याच्यामुळे आपल्यालाही बाराच्या भावात जावं लागेल, म्हणून त्याच्याच घरामध्ये गड्डा करून त्याला जिवंत गाळून टाकलं त्या वैश्यांनी. म्हणजे विषय हे कसे संपवतात माणसाला. धुंधुकारी तर गेला, ज्या व्यसनासाठी पापाचरण केलं त्याच व्यसनाने कसं संपवलं. पापी मनुष्यचा नाश अशाच आहे. दुसरीकडे वनामध्ये गोकर्ण आपल्या बापाला उपदेश करतोय की नका बाबा, आत्महत्या करण्याचा विचार डोक्यातून काढून टाका. देहेस्ति मांस रुधिरे धीमती त्यजत्वम जाया सुतादिषु सदा ममतान विमुंच. हे हाडामासाचं बनलेलं देह एक ना एक दिवस नाश पावणार आहे. तुम्ही काय त्याचा नाश कराल, ते नाशणारच आहे. पण जेवढा कालावधी आहे आता शिल्लक, तेवढ्या कालावधीमध्ये आपण भक्ती मार्गावर लागा आणि परमात्म्याला प्राप्त करून घ्या. आपला मृत्यू मंगल बनवा. जेवढा काळ आहे आता तेवढ्या काळात संतांची संगत करा, संतांचा आश्रय घ्या.
ते तुम्हाला आपल्या पदरात घेतील. संत तर आपले हात पसरून उभे आहेत आपल्याला आधार देण्याकरता, पण आपण जाण्याची तयारी दाखवली पाहिजे. संत हे सगळ्या जगावर उपकार करतायत, प्रत्येक जीवावर प्रेम करतायत. ते नाही विचारतील तुम्ही आधी काय करत होते, किती पाप केलं, किती पुण्य केलं. तुम्ही जसे आहात तसं तुम्हाला स्वीकारतील. म्हणून ते संत आहेत. ते तुम्हाला आपलंसं करून टाकतील. तुम्ही संतांची संगत करा. संतांच्या संगतीमध्ये संत हे आपलंसं बनवत असतात.